प्रत्येक मराठी उद्योजकाला आपल्या बिझनेसचं मॅनेजमेंट करताच आलं पाहिजे आणि मॅनेजमेंट कसं करावं या विषयावर मी आज बोलणार आहे.
SnehalNiti हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस दहा पटीने वाढवा, तेही अगदी फ्री.
तुमचा बिझनेस कोच Snehal Kamble आत्तापर्यंत जवळजवळ चार लाख उद्योजकांना महाराष्ट्रात ट्रेनिंग, कोचिंग आणि कन्सल्टिंगचं काम केलं आहे. आणि माझ्या कित्येक वर्कशॉप्समध्ये, त्यात माझं एक वर्षाचे वर्कशॉप्स असतात, काही एक दिवसांचे असतात, तर या वर्कशॉप्समध्ये मी मॅनेजमेंट या विषयावर खूप बोलतो, कारण की मॅनेजमेंट हा बिझनेससाठी अतिशय महत्त्वाचा बिझनेस फंक्शन आहे. याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर मॅनेजमेंटचं मराठी भाषेत सांगायचं झालं तर मराठी भाषेचं भाषांतर होतं व्यवस्थापन. त्याच्या इंग्लिशपैकी जी इंग्लिशची जी डेफिनेशन आहे ती तर अनेकांच्या तोंडपाठ असतेच, पण मॅनेजमेंट आपण खरोखर व्यावहारिक जगात वापरतोय का याचं उत्तर शक्यतो नाही असं म्हणतात. तर मी तुम्हाला सांगतो की बेसिकली मॅनेजमेंट कसं वापरायला पाहिजे आणि मॅनेजमेंट का महत्त्वाचं आहे बिझनेसमध्ये, त्याचप्रमाणे नॉर्मल लाईफमध्ये, आणि ते कसं करून घ्यायचं ते बघणार. काही विद्यार्थी असे म्हणतात की मला परीक्षेत चांगले मार्क्स मिळत नाहीत. ऑफिसमध्ये काही एम्प्लॉईज म्हणतात की माझ्या मनासारखं काम होत नाही आहे. बिझनेसमन म्हणतात माझ्या बिझनेसमध्ये हवीशी ग्रोथ होत नाही आहे. त्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर एकच आहे, आपण आपल्या कामांचं योग्य व्यवस्थापन करत नाही. जर तुम्ही मुळात मॅनेजमेंट या शब्दाची फोड केली तर तुम्हाला असं जाणवेल, मॅनेज मेन प्लस टी, म्हणजे मॅनेजमेंटमध्ये पहिला जो भाग येतो त्याला म्हणतो मॅनेज. मी त्या शब्दाची फोड केली तर मॅनेज हा येतं, त्यानंतर येतं मेन अर्थातच माणसं, त्यानंतर टी. आता टीमध्ये तीन प्रकार आहेत, टाईमफुली, टॅक्टफुली आणि टास्कफुली. म्हणजे तुम्हाला माणसांचं मॅनेजमेंट करायचं आहे, एका दिलेल्या वेळेत त्यांच्याकडून कामं करून घ्यायची आहेत, दिलेली कामं करून घ्यायची आहेत आणि साम दाम दंडभेद कशी करून घ्यायची आहेत. सो बेसिकली या महाराष्ट्रात कोणतीही व्यक्ती असू देत, तो विद्यार्थी असू देत, ऑफिसमधला कर्मचारी असू देत, उद्योजक किंवा उद्योजिका असू देत, किंवा तुम्ही एखादा गृहिणी असाल, पण तुम्हाला तुमच्या कामाचं व्यवस्थापन व्यवस्थितपणे करता आलंच पाहिजे, तरच तुम्ही तुमची ध्येय साध्य करू शकाल. आणि यासाठी या विषयावर मी तुम्हाला काही टिप्स घेऊन आलो आहे, बघूया त्या टिप्सकडे. सगळ्यात पहिल्यांदा मगाशी सांगितलं म्हणजे माणसांना मॅनेज करणं. सो मॅनेजमेंटचा पहिला भाग आहे तुम्ही माणसांना मॅनेज करायला शिका. जर तुम्ही बिझनेसमन असाल तर तुम्हाला कंपनीतील लोकांना व्यवस्थितपणे मॅनेज करता आलं पाहिजे. मी नेहमी हे वाक्य म्हणतो, we don't build our business, we should build our people because they will build our business. म्हणजे लक्षात ठेवा, तुम्ही बिझनेस मोठा करत नाही, तुम्ही माणसांना मोठं करता आणि तीच माणसं बिझनेसला मोठं करतात. तर यासाठी स्वतः पण बिझनेसमॅनने व्यवस्थापन शिकलं पाहिजे. माझ्या एक वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये यात मी ऑपरेशनल लिडरशिपमध्ये खूप शिकवतो. जर कोणाला माझ्या एक वर्षाच्या अभ्यासक्रमामध्ये इंटरेस्ट असेल तर खाली मी लिंक दिलेली आहे, ते क्लिक करा, तिथून तुम्ही त्याविषयी माहिती मिळवू शकता किंवा तुम्हाला आमचे फोन येतील. तर मॅनेजमेंट, मानवी व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. योग्य लोकांना योग्य काम डेलिगेट करून त्यांच्याकडून कामं करून घेणं आणि अपेक्षित रिझल्ट्स मिळवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि जर का तुम्ही माणसांना मॅनेज करू शकलात तर तुम्ही कुठल्याही कामात कधीच यशस्वी होणार नाही, तुमचं प्रत्येक काम फत्ते होईल. त्यानंतर पुढचं आहे मॅनेजमेंटमध्ये, ते आहे वेळेचं बंधन. येस, तुम्हाला तुमचे गोल्स हे ठराविक वेळेतच पार पाडता आले पाहिजेत. सो मॅनेजमेंटनुसार काम करताना वेळेचं बंधन आणि त्याचं महत्त्व असणं खूप गरजेचं आहे. ठरलेलं काम, ठरलेला टास्क हा वेळेतच झाला पाहिजे. आपण स्वतःला वेळेचं बंधन ठेवायलाच पाहिजे. उदाहरणार्थ माझ्या टेबलवर आलेली एखादी फाईल किंवा काम कमीत कमी वेळेत पुढे गेलीच पाहिजे. सो बिझनेसमध्ये सुद्धा ज्यावेळेस तुम्हाला रिझल्ट्स हवे असतात त्यावेळेस ते जितक्या कमीत कमी वेळेत तुम्ही रिझल्ट्स मिळवाल तितका तुम्हाला ॲडव्हान्टेज मिळतो. त्यामुळे वेळेचं व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. सो काही लोक विद्यार्थी असतात, ते परीक्षा देत असतात, तर परीक्षेमध्ये आपल्याला ठराविक तासातच पेपर पूर्ण करायचा असतो. जर आपण वेळेचं नियोजन केलं तरच आपण ती क्वेश्चन, ती जी प्रश्नपत्रिका आहे त्याचं उत्तर व्यवस्थितपणे दिलेल्या वेळेत देऊ शकतो. त्या मॅनेजमेंट वेळेनुसार होणं महत्त्वाचं आहे. इनफॅक्ट आपण युद्धात वगैरे बघतो तर युद्धातसुद्धा मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं आहे. कित्येक रिसोर्सेस आपल्याला मॅनेज करायचे असतात. सो त्या रिसोर्सेसना ॲप्टिमम युटिलायझेशन झालं पाहिजे. सो जर का प्रत्येक रिसोर्सचा जर का मी व्यवस्थितपणे युटिलायझेशन केलं तर मी युद्धसुद्धा जिंकू शकेन. सो रणनीती हा सुद्धा मॅनेजमेंटचा एक भाग आहे. युद्ध जिंकायचं असेल तर रणनीती आखायलाच हवी. त्याचप्रमाणे रोजच्या कामांमध्ये सुद्धा स्ट्रॅटेजायझिंग, रणनीती आखणे अतिशय महत्त्वाचं आहे आणि रणनीती आखणे हा सुद्धा मॅनेजमेंटचाच एक भाग आहे. सो मॅनेजमेंट कंपनीमध्ये काय करतं, कंपनी मॅनेजमेंट फंक्शनचा जर का आपण गोल बघितला, त्याची ध्येय असतात मॅनेजमेंटची. सगळ्यात पहिल्यांदा कंपनीमध्ये प्रत्येक परफॉर्मन्स म्हणजे प्रत्येक घटकाचा परफॉर्मन्स हा ॲक्सिलरेट झालाच पाहिजे. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा भाग आहे स्ट्रॅटेजिक ग्रोथ कंपनी झाली पाहिजे आणि हे मॅनेजमेंटवर खूप डिपेंड असतं. बऱ्याच वेळा मोठ्या कॉर्पोरेट्स कंपनीच्या एम्प्लॉईच्या तोंडून आपण ऐकलं असेल की क्या करे सर, मॅनेजमेंट का डिसिजन है. So management is very very critical in the business. So असं म्हटलं तर हे गैर ठरणार नाही, ते मॅनेजमेंट टॅक्टफुली असलं पाहिजे. त्याचप्रमाणे कामाचं सिंहावलोकन करा, म्हणजे तुमच्या कामाचा टास्क तुम्हाला मॅनेज करता आला पाहिजे. यामुळे तुमच्या कामाचं नियोजन, त्याची चाचणी, त्याचं ट्रॅकिंग, त्याचे मेजरमेंट्स, कुठपर्यंत काम आलं आहे हे बघणं आणि त्यामुळे तुम्ही करत असलेल्या कामाचं व्यवस्थितपणे टास्क मॅनेजमेंट करा. मराठीमध्ये आपण याला सं सिंहावलोकनसुद्धा बोलू शकतो. सो अशा प्रकारे जर का तुम्ही कामं केली तर तुम्ही कुठलेही रिझल्ट्स मॅनेजमेंटवर प्रभुत्व मिळवून अचीव करू शकता, साध्य करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त उद्योजकांपर्यंत आणि प्रत्येक माणसापर्यंत हा व्हिडिओ पोचवा ज्याला मॅनेजमेंट या शब्दाचा अर्थ जाणून घेण्याची गरज आहे.
तुम्हाला जर काही कमेंट द्यायचे असतील, तुम्ही वापरत असाल तर प्लीज कमेंट द्या. SnehalNiti चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि जर का आमच्या एक वर्षाच्या प्रोग्राम्समध्ये किंवा आमच्या एक दिवसाच्या प्रोग्राममध्ये तुम्हाला जर खरोखर इंटरेस्ट असेल तर खाली दिलेल्या लिंकवर मात्र नक्की क्लिक करा. आमचे एक्झिक्युटिव्स नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझे मुंबई आणि पुण्यामध्ये प्रोग्राम होत असतात, त्यात मी कित्येक उद्योजक उद्योजकांना भेटतोच, पण इथे तुमच्याशी बोलून मला खूप आनंद होतो. पुढचे व्हिडिओ बघत राहा. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच काही स्टोरी घेऊन येतोय. तोपर्यंत तुमचा बिझनेस कोच Snehal Kamble. जय हिंद, जय महाराष्ट्र.